तरी आजची घटना आहे मुजफ्फरनगर येथील उत्तर प्रदेशमधील. तर उत्तर प्रदेशच्या मुजफ्फरनगर येथे एका खळबळजनक घटना समोर आल्या आहेत. लव्ह मॅरेज केल्यानंतर पत्नीची हत्या करून तिचा मृतदेहाची विल्हेवाट लावताना आरोपी पतीला पोलिसांना रंगेहात पकडलेला आहे. निर्दयीपणे आरोपी पतीने पत्नीचे शिर कापले आणि त्यानंतर हात वेगळे केले, मृतदेहाचे चार तुकडे केले आणि मिळालेल्या माहितीनुसार अरबाज नावाच्या आरोपीनं सहा महिन्यापूर्वी उत्तराखंड येथे राहणाऱ्या एकवीस वर्षीय चाहतसोबत लग्न केलं आणि कुटुंबाला न सांगता भाड्याने खोली घेऊन दोघे राहू लागले. एका आठवड्यापूर्वी अरबाजनं चाहतेची धारदार शस्त्राने हत्या केली. त्यानंतर तिच्या मृतदेहाचे चार तुकडे केले, तिचं मुंडकं आणि हात वेगळे केले आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्नात असताना पोलिसांनी त्याला अटक केली. एका खबऱ्याकडून पोलिसांना ही गुप्त माहिती मिळाली आणि दोन व्यक्ती बाईकने काली नदीच्या दिशेने जात आहेत आणि त्यांच्या जवळील एक पोतं नदीत फेकून देण्याचा प्रयत्न करत आहेत अशी माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांना पाहताच एक आरोपी तिथून फरार होण्यास यशस्वी झाला, तर दुसऱ्या युवकाला पोलिसांना पकडले. तपासात त्या द पुढे त्या पोत्यात मुंडके नसलेला मृतदेह सापडला अशी माहिती पोलीस अधीक्षण अधीक्षण अधीक्षक यांनी दिली. पोलीस चौकात चौकीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आणि जवळपास सहा महिन्यापूर्वी चाहतसोबत त्याचं लग्न झालं होतं. मात्र त्यानंतर अनेकदा त्या दोघांमध्ये वाद सुरू झाला होता आणि त्यांचे सतत भांडणं हे व्हायचे आणि त्यानंतर एका सहकार्या मिळून त्याने सात दिवसापूर्वी त्या चाहतचा गळा कापून तिची हत्या केली होती असं आरोपीने त्या तपासात सांगितलेलं होतं सांगितलेलं आहे. सध्या दुसऱ्या आरोपीला अटक करण्यासाठी एक पोलिसांनी पथकसुद्धा नेमलेलं आहे आणि त्याचसोबत हत्येसाठी वापरण्यात आलेली शस्त्रही पोलिसांनी त्यांच्याकडून जप्त केलेली आहेत. तर याआधी दिल्लीत एका प्रियकराने प्रेयसीचा गळा आवळून हत्या केली होती. अल्ताफ असं त्याही आरोपीचं नाव होतं आणि अल्ताफ आणि श्रद्धा व वलकर हे दोघे एकत्र राहायचे. मात्र त्यांच्यात काही कारणावरून वाद सुरू झाला होता आणि या वादाचे रूपांतर अख अखेर हत्याकांडात झाले होते आणि अल्ताफनं श्रद्धाची हत्या करून तिचा मृतदेहाचे पस्तीस तुकडे केले होते आणि हे तुकडे तिच्या फ्रीजमध्ये ठेवले होते आणि मे दोन हजार बावीसमधली ही घटना घडली होती आणि या हत्याकांडाने संपूर्ण देशाला हादरा बसला होता.